हॅलो फ्रेंड, Maa Ki Rasoi मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला भरून वांगी करून दाखवत आहे. हे वांगी चिरून घेतले चांगले, असे चिरून घेतले, पाण्यात ठेवलेत काळे पडू नये म्हणून. आता हे कांदा भाजायला त्याच्यासाठी बंद केले, कांदा चांगला भाजला. आता हे भाजलेला कांदा थोडा गार झाला की ह्याच्यामध्ये थोडं खोबरं टाकून, थोडं शेंगदाण्याचं कूट टाकून मिक्सरमधून काढणार आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही लसूण कांदा घाला, खोबऱ्याचं किस घाला मिक्सरमधून काढून, आणि थोडे शेंगदाणे घाला. परत सगळे मसाले टाकायचे. आपल्या डब्यात जितके मसाले आहेत ते काळा मसाला, मिरची, हळद, धने पावडर. आता हे बघा, हे वांग्याचे देठं काढलेले आहेत. ह्याचे आपल्याला खोटी भरली वांगी करायची तर त्याच्यासाठी हो का साहित्य, हे एक अर्धा बटाटा आहे, मिरची आहे, हळद आहे, काळा मसाला आहे, मीठ आहे, धने जीरे पावडर आहे. आता हे कांदे भाजले बरं का. आता ह्याच्यामध्ये हे सगळं साहित्य टाकायचं आणि मिक्स करून घ्यायचं. आता हे साहित्य ह्याच्यामध्ये टाकते आणि मिक्स करून घेते. परत आपल्याला थोडं बेसनाचं पीठ भिजवावं लागतं. हे ते वांग्याच्या आकाराचे ह्याला लावायचे करून आणि बेसनाच्या पिठामध्ये भिजवून ते तळायचे. आता बघा, हे सगळा मसाला तयार केला. ह्याच्यामध्ये काळा मसाला टाकला, मिरची टाकली, धनाजिरे पावडर टाकले, मीठ टाकले, हळद टाकले. आता हे फ्रेश कोथिंबीर टाकून ह्या वांग्यामध्ये मी भरून घेणार आहे आणि हे वांगे कुकरमध्ये शिजायला ठेवणार आहे. भाताबरोबर 5 शिट्ट्या घेणार आहे आणि परत फोडणी टाकणार. आता हे बघा, हे भरली वांगी तयार केलीत मी, त्याचे देठ काढलेत वांग्याचे आणि त्याच्यामध्ये ते फोडणी टाकलं होतं ना मी, बटाटे आणि कांदे ते घालून का बटाटा कांदा सगळे मसाले टाकले त्याच्यामध्ये, तुम्हाला दाखवलेले. आणि हो का हे असे तयार केले त्या देठाला लावून, लबाड वांगे म्हणते त्याला. आता ह्याच्यामध्ये ना हो का सगळा मसाला, काळा मसाला टाकला, हळद टाकली, मिरची टाकली, धने जीरे पावडर टाकले आणि मीठ टाकले. ह्याच्यामध्ये सगळं टाकलंय म्हणून मी तिखट कमी करते, म्हणून मी कमी टाकले. आता ह्याला फक्त एक चमचा, ह्या चमच्याने एक चमचा बेसन टाकते. हो का, ह्या चमच्याने एकच चमचा बेसन, पोहे खायचे 2 चमचे, का तर मी थोडेच केलेत ना, माझ्याकडे 5च आहेत म्हणून तुम्ही जास्त करू शकता. आता ह्याला ना भज्याच्या बेसनासारखं कालवायचं, भजे आपण भज्याचं पीठ कसं कालवतो तसं कालवायचं आणि हे ह्याच्यामध्ये बुडवून तळायचे. आता हो का, हे वांगी तयार झालेली आहेत, भरलेली वांगी तयार झालेली आहेत. आता ह्याची भाजी ना मला फोडणी घालायची. आता हो का इथं तेल गरम ठेवलं, हो का तेल गरम ठेवलं.
तेल गरम झालं की त्याच्यामध्ये मोहरी आणि जिरे टाकायचे. अगोदर मोहरी टाकायची, चांगली तडतडू द्यायची, नंतर जिरे टाकायचे. मोहरीबरोबर जिरे टाकले की जळून त्याचा वास येते, म्हणून जाखटून त्याच्याबरोबर जिरे टाकायचे. हे बंद केले, बंद करून टाकायचे. आता हे फोडणीचं सगळं याच्यामध्ये टाकायचं. आता ह्याच्यामध्ये आपल्याला लागेल तसं पाणी टाकायचं. मी जास्त टाकणार नाही, मी थोडे मोकळेच करणार आहे. आता ह्याच्यातला मसाला निघत नाही. किती छान मसाला बसला आहे त्याच्यामध्ये, बघा किती छान मसाला बसला आहे आतमध्ये, निघत नाही. आता ह्याच्यामध्ये ना मी थोडं पाणी टाकणार आहे आणि शिजवून घेणार. आता हे बघा भाजी छान तयार झाली. माझी फिकी भाजी असते ना, तेल सुटलंय पण माझी भाजी फिकी असते, तिखट नसते, म्हणून तुम्हाला कलर लक्षात येत नाही. फिकी असते भाजी जास्त, म्हणून हे कलर असा दिसायला, पण हा कलर छान आला. आता भाजी तयार झाली, मी फोडणी दिली बरं का त्याला. आता भाजी तयार झाली. माझी जर ही भाजी तुम्हाला आवडली असेल आणि झटपट होणारी भाजी आहे, तुम्ही खूप वेळ वांगे बाहेर शिजवता त्याच्यापेक्षा कुकरमध्ये 4-5 शिट्ट्या घेतल्या, भरून डब्यात भरून ठेवलं, त्याच्यात पाणी टाकायचं नाही काही नाही, 4-5 शिट्ट्या घ्यायच्या आणि असं फोडणी टाकायचं बाहेर, छान होती भाजी, उडायली ना आता. माझी जरी वांग्याची भाजी तुम्हाला आवडली असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला माझी ही वांग्याची भाजी सोपी करायची सोपी पद्धत कशी वाटली. आता हो काही तेल चांगलं गरम झाले आणि हे वांगे भरून घेतले. आता ह्याच्यामध्ये ना सोडा टाकायचा राहिला वांग्यामध्ये, हे बेसनामध्ये थोडा सोडा टाकायचा आहे खायचा, म्हणजे वांगे चांगले मोठे मोठे दिसते छान. आता तेल गरम झाले, मी सोडा टाकते थोडा त्या बेसनामध्ये आणि थोडं फेटून घेते त्याला. बेसन एवढंच केलं आहे हो का, किती थोडासा सोडा टाकला, जास्त नाही टाकला. त्याच्यामध्ये ना गरम तेल टाकू थोडं. आता हे चांगलं फेटून घ्यायचं हाताने, का तर हे तेल थोडं गार होऊ द्यायचं. तेल माझ्या हाताला पोळल ना, गरम आहे तेल. हे चांगलं फेटून घ्यायचं चांगलं एकाच डायरेक्शनमध्ये, का तर मी व्हिडिओ धरलाय, मला काय फेटता येत नाही, तर मी असं फेटायले. आता हे काही वांगे ह्याच्यात बुडवायचे, असे बुडवायचे ह्याच्यामध्ये, ह्याच्यात बेसन टाकायचं असं. ह्याला लबाड वांगे म्हणतात बरं का. आणि हे तेलामध्ये सोडून तळायचे, हो का, असे तळायचे आणि तळून खायचे.
लबाड वांगी म्हणते त्याला. छान झालं. असे भिजवून घ्यायचे बेसनामध्ये चांगले आणि ह्याच्यामध्ये सोडायचे. आता हे दुसऱ्या बाजूला करायचं, आता जास्त तळतील ना ते. दुसऱ्या बाजूला केलं असं आणि लहान गॅस करून तळायचं. एखाद्या वेळेस ते ना फुटतेत पण बरं का, का तर त्याला कवरच नाही ना कशाचं. हे बघा असं धरून काढता पण येते बरं का. माझी जर हे लबाड वांग्याची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली. धन्यवाद. चला तर मग आपण आज लबाड वांगी तयार करून घेऊ.